महाराष्ट्राचं आराध्य दैवत सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी नववर्षाच्या पहिल्या दिवशी भाविकांनी सिद्धिविनायक मंदिरात गर्दी केलेली आहे आणि माझ्यासोबत आत्ता sada sarvankar आहेत. सर, काय सांगाल, भाविकांचा ओघ हा वाढतोय, अगदी काल रात्रीपासून आज सकाळपर्यंत सुद्धा रांगेत उभे आहेत. अ, मंदिराकडनं कशा पद्धतीची व्यवस्था आहे आणि भाविकांसाठी कशा सुविधा उपलब्ध केल्या?
आपल्या माध्यमातनं महाराष्ट्रातली सर्व जनतेला आणि गणेश भक्तांना मी नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देईन. सिद्धिविनायक हे नवसाला पावणारं आणि मनातल्या इच्छा पूर्ण करणारं दैवत म्हणून जगविख्यात आहे. जगातून परदेशातून अनेक भाविक या ठिकाणी येतात आणि आलेल्या भक्तांना योग्य प्रकारे दर्शन व्हावं यासाठी आमची सर्व न्यासाची कार्यकारिणी आणि कर्मचारी हे प्रयत्न करत असतात. मला असं वाटतं यावर्षी ही व्यवस्था अतिशय सुंदर अशी झालेली आहे. सर्वच आमचे जे कार्यकारिणी सदस्य आहेत ते चांगल्या प्रकारे काम करत आहेत, त्याचं नियोजन चांगलं आहे आणि आलेले जे भक भक्त आहेत यांना योग्य दर्शन मिळावं हीच आमची त्यामागची भूमिका आहे. त्यांना आवश्यक असलेल्या त्या सुविधा मिळाव्यात याकडेही लक्ष आहे न्यासाचं.
एक तारखेला किती वाजेपर्यंत दर्शन भक्तांसाठी उपलब्ध असणार?
हे साधारण बारा साडेबारापर्यंत अशी अपेक्षित आहे, पण शेवटी आलेल्या प्रत्येक भक्ताला दर्शन मिळावं हा आमचा प्रयत्न राहील.
अ, सर, आता येणारं वर्षसुद्धा हे नवीन वर्षसुद्धा निवडणुकांचं असू शकतं, तर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं बाप्पाकडे काय मागणं आहे?
मला असं वाटतं हे जे दैवत आहे निवडणुकीच्या पलीकडचा विचार करणारं आहे. त्यांना कळतं नेमकं महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मुंबईतल्या जनतेला न्याय कोण देणार आहे. त्यामुळे आम्हाला मागण्यापेक्षा सुद्धा सिद्धिविनायक दैवत हे सक्षम आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी आणि जे सरकार आज सर्वसामान्यांना न्याय देत आहे अशाच प्रकारची महानगरपालिकेमध्येही निवडणुकीमध्ये यश देण्यासाठी आम्ही प्रार्थना करतो आणि ते दैवत तसं सक्षम आहे.
तर मुंबईमधलं सिद्धिविनायक मंदिरा बाप्पाची कीर्तीसुद्धा महान आहे आणि अ, बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जे भाविक आलेले आहेत तर त्यांची सुद्धा जे नियोजन आहे ते योग्य पद्धतीनं होत आहे, अशीच भावना sada sarvankar यांनी व्यक्त केली आहे.